मकर राशी ही राशी म्हणजे शिस्त जबाबदारी स्थैर्य आणि कर्मशीलतेचं मूर्तरूप या राशीचा स्वामी स्वतः शनिदेव आहेत जे न्यायाचे कर्मफळाचे आणि वेळेचे अधिपती मानले जातात त्यामुळे मकर राशीचे जीवन नेहमी इतरांपेक्षा वेगळं असतं त्यांचं यश कधी सहज मिळत नाही पण जेव्हा मिळतं तेव्हा ते, ते जगासाठी प्रेरणास्थान बनतं गेल्या काही वर्षांपासून मकर राशीचे जातक शनीच्या कठोर दृष्टीखाली होते साडेसाती कष्ट अडचणी आर्थिक अडथळे मानसिक ताण विश्वासघात आणि नात्यांतील संकट या सर्वांनी जणू या राशीच्या लोकांची परीक्षा घेतली कधी कधी असेल देवा माझ्या बरोबरच असं का पण ज्यांनी संयम सोडला नाही ते स्वतःवर आणि नियतीवर विश्वास ठेवून पुढे चालत राहिले त्यांच्यासाठी आता काळ बदलतो आहे शनिदेव कधीही कोणाला विनाकारण त्रास देत नाहीत ते फक्त आत्म्याला शुद्ध आणि सक्षम बनवण्यासाठी परीक्षा घेतात आणि जेव्हा ती परीक्षा संपते तेव्हा ते देतात अशक्य वाटणारा चमत्कार आता मकर राशीच्या आयुष्यात तोच काळ येत आहे ज्याला म्हणतात अंतिम परीक्षेचा आशीर्वाद ही परीक्षा शेवटची आहे पण हिच्या शेवटी एक नव जीवन उघडत आता विचारत नाही तू किती सहन केलंस ते विचारतात तू स्वतःला या दुःखातून नव्याने घडवलंस का ज्याने या काळात संयम प्रामाणिकपणाने श्रद्धा राखली त्यांच्यासाठी हे वेळ म्हणजे कर्मफळांचा ऋतू आहे आता नियतीचा काटा उलता फिरतो आहे आता तो न्याय तुमच्याकडे येतो आहे आणि त्यासोबत येतो आहे शनीची दैवी आशीर्वाद जो तुमच्या आयुष्यातलं नव रूप देणार आहे शनीचा अंतिम स्पर्श कर्मांची परिपूर्ती आणि आत्मपरीक्षणाचा काळ शनिदेव आता मकर राशीच्या आयुष्यात शेवटचा न्याय आणत आहेत गेल्या काही वर्षात जे काही अडथळे दुःख अपमान विलंब किंवा विश्वासघात तुम्हाला सहन करावे लागले ते सगळं व्यर्थ नव्हतं शनीने तुम्हाला तयार केलं जीवनाच्या पुढील पातळीवर जाण्यासाठी ही अंतिम परीक्षा म्हणजे तुम्ही शिकलात का याची खात्री करण्याचा काळ आहे जर तुम्ही संयम धैर्य आणि प्रामाणिकपणा राखला असेल तर शनी आता तुम्हाला त्या शिक्षेच्या बदल्यात अपार कृपा येणार आहेत हा काळ आहे आत्मपरीक्षणाचा मी आता कोण आहे आणि मला काय व्हायचं आहे या प्रश्नाची उत्तरं मिळतील दुसरा आहे कर्मफलाचा न्याय नियतीचा समतोल आता तुमच्याकडे वळतो शनी हा कर्माचा देव आहे तो कोणाचा अन्यायाकडे नुकसान करत नाही पण कोणाचं अधर्माचं संरक्षणही करत नाही या काळात ज्याने इतरांना त्रास दिला त्यांच्या कर्मांचं फळ आता त्यांच्या वाट्याला येईल पण ज्याने निष्ठा आणि प्रामाणिकपणा जपला त्यांच्यासाठी हा काळ दैवी न्यायाचा ठरणार आहे जे लोक तुमच्यावर अन्याय करत सुखात होती त्यांचं दुःख आता खाली होईल आणि तुमचं मस्तक अभिमानाने उंचावेल शनीचा हा न्याय धीम्या गतीने येतो पण एकदा आला की तो कायमचा बदल की तो कायमचा बदल घडवतो तिसरे आहे मध्ये मोठा योग मेहनतीचं फळ अखेर मिळणार मकर राशी हा शनीचा स्वगृही असलेला राशी समूह हो। त्यामुळे शनीची परीक्षा कितीही कठोर असली तरी शेवट गोड असतो नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून मार्च दोन हजार सव्वीस दरम्यान मकर राशीला मोठ्या व्यावसायिक बदलांचा अनुभव येईल ज्यांनी सतत कामात सातत्य ठेवले आहे त्यांना अचानक प्रमोशन बढती नवा करार अथवा व्यावसायिक यश मिळू शकतं काहींसाठी हा काळ कर्मचक्र बदलण्याचा असेल जुन्या नोकरीचा शेवट होऊन नवी दिशा सापडेल शनीने अनेक वर्ष तुमच्यावर जे बंधन ठेवलं होतं ते आता आहे कारण तुम्ही त्या कठीणतेतून परिपक्व झाला आहात चौथा आहे मानसिक भार उतरून आत्मशांतीचा नवा सूर्योदय गेल्या काळात मकर राशीच्या लोकांना मानसिक ताण अपयशाची भीती आणि आत्मसंशयाने व्यापलं होतं पण आता तो काळ संपतो आहे शनी आता मनावरचा धूर काढून टाकतो तुमचं मन हळूहळू शांत होतं आणि जीवनातील गोंधळ अर्थपूर्ण वाटू लागतो तुम्हाला जाणवेल की सगळं जसं घडलं ते नेमकं तसं घडायला हवं होतं ध्यान प्रार्थना आणि स्वतःला वेळ देणं या तीन गोष्टींनी या काळात तुम्हाला अनोखी आत्मशांती आणि स्पष्टता मिळेल घटना आहे नातेसंबंधांमध्ये हा काळ आहे नात्यांचा खरा चेहरा पाहण्याचा ज्याने तुमचं वापरलं खोटं प्रेम दाखवलं किंवा स्वतःचा फायदा करून तुम्हाला मागे खेचलं त्यांचे मुखवटे आता गळतील दुसरीकडे जे नातं खरं आहे निष्ठेवर आधारित आहे ते या काळात अधिक घट्ट होईल काहींसाठी ही, काहीं ही परीक्षा वैवाहिक जीवनात किंवा कुटुंबात समोर येईल पण त्यातून एक नवं सत्व उभं राहील जो माझ्या आत्म्याशी जोडलेला आहे त्याचाच माझ्या जीवनात टिकाव आहे सहावी घटना आहे आर्थिक क्षेत्रात दैवी उलटा स्थिरतेकडून समृद्धीकडे प्रवास मकर राशीसाठी शनी आता धनयोग निर्माण करतो पण प्रामाणिक कमाई या तत्वावर काहींना जुन्या प्रॉपर्टीचा लाभ मिळेल काहींना नवा स्रोत सापडेल तर काहींना एखाद्या अपूर्ण कामातून अचानक पैसे मिळतील ही समृद्धी एकदम मिळणार नाही ती टप्प्याटप्प्या नेईल आणि ती टिकून राहील कारण ती कर्मावर आधारित असेल शनी म्हणतो ज्याने परिश्रम केला के त्याला मी देतोच म्हणून खर्चात सावध राहा आणि प्रामाणिकतेवर ठाम राहा कारण हीच संपत्ती कायमची ठरणार आहे सातवी घटना आहे आरोग्य आणि शरीरातील पुनर्जन्म शनीची देहशुद्धी प्रक्रिया शनी हा शरीरातील शक्ती नियंत्रित करतो मकर राशीच्या लोकांना मागील काळात सांदे थकवा निद्रानाश किंवा मानसिक दडपणाचा अनुभव आला असेल पण आता शनीचा आशीर्वाद शरीर शक्तीत नवा प्रवाह हो निर्माण करतो योग प्राणायाम आणि नैसर्गिक आहार या तीन गोष्टींनी शरीर पुन्हा सशक्त होईल शरीराची जडता कमी होईल आणि मनदेह हो दोन्ही हलके वाढतील हा काळ म्हणजे स्वतःचं पुनर्निर्माण आत्मशक्ती आणि शारीरिक संतुलन या दोन्हींचं एकत्र पुनर्जागरण असेल आठवी घटना आहे आत्मिक जागृती शनीचा गूढ वरदान शनी फक्त भौतिक यश देत नाही तो आत्मिक परिवर्तन घडवतो मकर राशी आता त्यांच्या आत्म्याच्या सत्याशी जोडली जाणार आहे तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या संघर्षातून गेला ते तुमचं अंतर्मन जाग करण्यासाठीच होते ध्यान अध्यात्म आणि प्रार्थनेत तुम्हाला परमेश्वराचा संकेत मिळू लागेल काहींना स्वप्नातून किंवा योग योगांमधून स्पष्ट मार्गदर्शन मिळेल हा काळ तुम्हाला एक आध्यात्मिक शक्ती बनवतो ज्यांचं जीवन आता देवाच्या योजनेतून चालणार आहे नवी घटना आहे जुने कर्मबंध तुडतील नवी मुक्तता मिळणार शनिच्या दैवी कृपेने अनेक मकर राशींचे जुने कर्मबंध तर सुटणार आहेत ज्यांच्या नशिबात वारसा हक्काचे वाद कौटुंबिक तणाव किंवा भावनिक बंधनं होती ती आता संपुष्टात येतील काही त्यांच्या आयुष्यातून काही लोक स्वतःहून निघून जातील आणि ती हानी नाही तर मुक्तता असेल शनि आता तुम्हाला मुक्त आत्मा बनवतो जेथे भूतकाळाचा भार संपतो आणि नव पान उघडत ही मुक्तता म्हणजे दैवी पुनर्जन्म नव्या आयुष्याची सुरुवात दहावी घटना आहे चमत्कारिक शेवट नव्या जीवनाची उंच झेप या सर्व परीक्षानंतर आता मकर राशीच्या आयुष्यात एक दैवी उगवता सूर्य येत आहे तुमचं कर्म आता फळणार आहे तुमची ओळख नव्याने लिहिली जाणार आहे काहींसाठी हा काळ स्वप्नवत संधींचा असेल काहींसाठी अचानक समाधानाचा आणि काहींसाठी आध्यात्मिक मुक्ततेचा असेल शनी म्हणतो मी शिक्षा देतो कारण मी तुझ्यातील सर्वोत्तम जाग करायचं ठरवलं आहे आता ती वेळ आली आहे तुमचं जीवन नव्या रंगात रंगणार आहे आत्मविश्वास धैर्य आणि दैवी संरक्षण यांच्या छायेत मकर राशीच्या प्रवासाचा हा टप्पा साधा नाही हा म्हणजे आत्म्याचा पुनर्जन्म आहे शनिदेव तुमचे गुरु आहेत आणि त्यांच्या शिक्षण पद्धती वेगळी आहेत ते तुम्हाला जेव्हा तोडतात तेव्हा ते तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठीच तोडतात त्याने तुमच्याकडून काही घेतलं पण त्याऐवजी ते तुम्हाला काहीतरी मोठं देणार आहेत अंतर्गत स्थैर्य आत्मविश्वास आणि अढळ श्रद्धा आता पुढील काळात मकर राशीच्या लोकांनी मागे वळून पाहावं आणि स्वतःला विचारावं मी ज्या संघर्षातून गेलो त्यातून मी काय शिकलो कारण हाच प्रश्न तुमचं भविष्य ठरवेल शनी आता तुमचं कर्मपुस्तक बंद करत आहे आणि नवीन पान उघडत आहे जिथे तुम्हाला यश सन्मान आणि आत्मशांती या तिन्ही गोष्टी एकत्र मिळतील ज्याने विश्वासघात सहन केला त्यांना आता सत्याचा विजय दिसेल ज्याने अंधार सहन केला त्यांना आता प्रकाशाचं दर्शन होईल आणि ज्याने संयम ठेवला त्यांना आता नियतीचं आलिंगन मिळेल या काळात तुम्ही ज्या अंतिम परीक्षातून जात आहात ती म्हणजे परमेश्वराची एक मोठा प्लॅन आहे तो तुम्हाला माणूस न ठेवता जागृत आत्मा बनवण्याचा प्रयत्न करतो आहे शनीचा आशीर्वाद म्हणजे फक्त आर्थिक किंवा सामाजिक यश नव्हे तो म्हणजे आत्म्याचं उत्क्रांतीचं दार उघडणं आता पुढील काही महिने मकर राशीच्या लोकांसाठी असतील जुने बंधनं संपवण्याची नवीन सुरुवात करण्याची आणि स्वतःचं भाग्य कथानक नव्याने लिहिण्याची शनिदेव स्वतः तुमच्या जीवनाचा दिग्दर्शन बनले आहेत आणि त्यांच्या कृपेने आता तुमचं प्रत्येक पाऊल योग्य दिशेने जाणार आहे हा काळ आहे संघर्षाचा शेवटचा आणि चमत्काराचा आरंभाचा कारण शनी म्हणतात मी तुला तुटायला लावलं जेणेकरून तू स्वतःला देवाच्या रूपात ओळखशील